नमस्कार मंडळी, मिठाई वाटण्यासाठी व्हा तयार, कारण नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीसला रक्षाबंधन एक असे नक्षत्र लागणार आहे ज्यात पूर्ण एकवीस प्रकारचे शुभयोग बनत आहेत, ज्यांचा प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष प्रभाव बाराही राशींवर पडेल. परंतु बारामधून चार अशा लकी राशी आहेत ज्यांना या रक्षाबंधनाचा दिवस खूपच खास राहणार आहे, ज्यांचे जीवन या रक्षाबंधननंतर पूर्णपणे बदलून जाईल. यांना फक्त यांच्या जीवनात भाग्याची साथच मिळणार नाही, तर यांच्या जीवनात होईल धनाची वर्षा. आता यांना धनवान बनण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही. परंतु त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. मित्रांनो, वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार या रक्षाबंधनला अनेक शुभयोग जुळून येत आहेत. रक्षाबंधनाचा दिवस खूपच खास राहणार आहे. या दिवशी काही उपाय जर तुम्ही केले तर त्याचा लाभ देखील तुम्हाला अनेक पटींनी अधिक मिळतो असे देखील सांगितले जाते. मान्यतेनुसार जेव्हा नक्षत्र शुभयोग लागतो तेव्हा ग्रहांचा सेनापती मंगळ, शनी, सूर्य, राहू आणि केतू समोरासमोर असतात. जेव्हा नक्षत्र योग लागतो तेव्हा जेवढी पण दैवी शक्ती असते त्यांचा प्रभाव नाहीच्या बरोबर असतो आणि नक्षत्र योगामध्ये तुम्ही जे उपाय कराल त्याचा तुम्हाला तत्काळ लाभ मिळतो. नक्षत्र योग सकाळी दहा वाजून दोन मिनिटांनी लागेल. तसेच नक्षत्र योग ग्रहगोचरांच्या दिवशी केलेली पूजा पाठ त्याचा अधिक लाभ आपल्याला प्राप्त होत असतो असे देखील सांगितले जाते. त्याचबरोबर पौर्णिमा तिथी आठ ऑगस्ट दुपारी दोन वाजून बारा मिनिटांनी प्रारंभ होत आहे आणि दुसऱ्या दिवशी एक वाजून चोवीस मिनिटांनी समाप्त होईल. त्यामुळे उदय तिथीनुसार रक्षाबंधन नऊ ऑगस्ट रोजी साजरी केली जाईल. रक्षाबंधनाचा शुभ मुहूर्त नऊ ऑगस्ट रोजी सकाळी पाच वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांपासून ते दुपारी एक वाजून चोवीस मिनिटांपर्यंत राहील. या शुभ मुहूर्तावरती तुम्ही तुमच्या भावाला राखी बांधू शकता. चला तर मग आता जाणून घेऊयात की रक्षाबंधनाच्या दिवशी कोणत्या आहेत त्या चार लकी राशी ज्यांना मिळणार आहे भगवान महादेवांचा विशेष आशीर्वाद. त्यामुळे त्यांच्या जीवनातील सगळे दुःख संकटे दूर होणार आहेत आणि त्यांच्या जीवनात येणार आहे अपार आनंदच आनंद. परंतु त्याआधी तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट करा श्री स्वामी समर्थ. सगळ्यात पहिली भाग्यशाली रास आहे ती म्हणजे कुंभरास. कुंभ राशीच्या लोकांसाठी रक्षाबंधनाचा दिवस खूपच खास राहणार आहे. जे काही योग जुळून येत आहे त्या योगांचा शुभ प्रभाव या कुंभ राशीवरती पडणार आहे. कुंभ राशीच्या लोकांना चारही बाजूने लाभ होताना दिसणार आहे. तसेच कुंभ राशींचे लोकांना या काळामध्ये धनलाभ होण्याची देखील संभावना बनत आहे.
त्यामुळे त्यांची आर्थिक परिस्थिती पहिल्यापेक्षा अधिक चांगली झालेली तुम्हाला पाहायला मिळेल. त्याचबरोबर या काळामध्ये कुंभ राशीच्या लोकांना उत्पन्नाचे अनेक स्रोत देखील प्राप्त होतील. त्यामुळे त्यांचे उत्पन्न वाढून कुंभ राशीचे लोक बचत करण्यामध्ये देखील यशस्वी होताना दिसतील. त्याचबरोबर या काळामध्ये नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या नोकरीमध्ये पदोन्नती आणि पगारवाढीचे योग देखील बनत आहे. त्याचबरोबर व्यापार करणाऱ्यांना त्यांच्या व्यापारामध्ये या काळात प्रगती झालेली पाहायला मिळेल. तसेच विद्यार्थ्यांसाठी देखील हा काळ अनुकूल राहणार आहे. त्यांना त्यांच्या परीक्षेमध्ये यश मिळताना दिसेल. त्याचबरोबर कुंभ राशीच्या लोकांना या काळामध्ये महादेवाचा विशेष आशीर्वाद प्राप्त होणार आहे. त्यामुळे त्यांच्या जीवनातील सगळ्या अडचणी दूर होतील. त्याचबरोबर त्यांची एखादी मनासारखी इच्छा देखील या काळामध्ये पूर्ण होताना दिसणार आहे. त्याचबरोबर या काळामध्ये कौटुंबिक वाद मिटतील आणि नातेसंबंध अधिक मजबूत होतील. त्याचबरोबर विद्यार्थ्यांसाठी उच्च शिक्षणाचे मार्ग देखील खुलतील. त्यानंतर वळूयात तूळ राशीकडे. तूळ राशीच्या लोकांसाठी देखील रक्षाबंधनाचा दिवस खूपच फायदेशीर राहणार आहे. त्यांना त्यांच्या नोकरीमध्ये यश मिळताना दिसेल. त्याचबरोबर करिअरच्या क्षेत्रामध्ये प्रगती पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर व्यवसाय करणाऱ्यांना त्यांचा व्यवसाय देशविदेशामध्ये पसरेल. तसेच या काळामध्ये तुम्हाला तुमच्या वडिलांचे पूर्ण सहकार्य मिळताना दिसेल. त्याचबरोबर रक्षाबंधनाचा दिवस तुमच्यासाठी अधिकच खास राहणार आहे, कारण रक्षाबंधनाच्या दिवशी तुम्हाला अचानक धनलाभ देखील होऊ शकतो. त्यामुळे तुमच्या कुटुंबामध्ये आनंदाचे वातावरण देखील राहील. त्याचबरोबर रक्षाबंधनाच्या दिवशी महादेवांचा विशेष आशीर्वाद तुम्हाला मिळत आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती कराल. यशाची नवी उंची तुम्ही या काळामध्ये गाठू शकता. त्याचबरोबर तूळ राशीच्या लोकांसाठी येणारा प्रत्येक काळ महादेवाच्या कृपेने प्रगती घेऊन येईल. त्याचबरोबर या काळामध्ये तुमचे पैसे कुठे अडकलेले असतील तर ते पैसे देखील तुम्हाला यशस्वीरित्या परत मिळू शकतात. त्याचबरोबर या काळात तुम्ही एखादा नवीन व्यवसाय सुरू करण्याचा जर विचार करत असाल तर तुम्ही नवीन व्यवसाय सुरू करू शकता. त्या व्यवसायाचे तुम्हाला भविष्यात नक्कीच चांगले फायदे मिळू शकतात. त्यानंतर वळूयात धनुराशीकडे. धनुराशीच्या लोकांसाठी रक्षाबंधनाचा किंवा पौर्णिमेचा दिवस खूपच अनुकूल राहणार आहे, कारण या दिवशी त्यांना त्यांच्या साथीदाराचे पूर्ण सहकार्य मिळताना दिसेल. त्याचबरोबर या काळामध्ये तुमचा कल धार्मिक क्षेत्राकडे अधिक पाहायला मिळेल. एखाद्या धार्मिक स्थळाला देखील तुम्ही या काळामध्ये भेट देऊ शकता. त्याचबरोबर महादेवांच्या कृपेने तुमचे वैवाहिक जीवन या काळामध्ये सुखमय राहणार आहे. त्याचबरोबर नोकरी करणाऱ्यांना त्यांची नोकरी जर बदलायची असेल तर तुम्ही या काळामध्ये नोकरी नक्कीच बदलू शकता. तुम्हाला तुमच्या मनासारखी एखादी नोकरी प्राप्ती देखील या काळामध्ये नक्कीच होऊ शकते. त्याचबरोबर या काळात तुमचे पैसे कुठे अडकलेले असतील तर ते पैसे देखील परत मिळण्यासाठी हा काळ अनुकूल आहे.
तसेच या काळामध्ये परदेशात जाऊन शिक्षण घेण्याचे स्वप्न जर तुम्ही पाहत असाल तर ते तुमचे स्वप्न देखील या काळामध्ये पूर्ण होऊ शकते. कुटुंबामध्ये या काळामध्ये खेळीमेळीचे वातावरण राहील, नातेसंबंध अधिक दृढ होताना दिसतील. तसेच धनुराशीच्या लोकांसाठी रक्षाबंधनाचा दिवस वरदानासारखाच राहणार आहे, कारण त्यांना चारही बाजूने लाभ होताना दिसणार आहेत. त्यानंतर वळूयात मेष राशीकडे. मेष राशीच्या लोकांसाठी रक्षाबंधनाचा दिवस खूपच खास राहणार आहे, कारण रक्षाबंधनाच्या दिवशी मेष राशींना मिळत आहे महादेवांचा विशेष आशीर्वाद. महादेवाच्या कृपेने त्यांच्या जीवनातील सगळे दुःख संकटे आता मिटणार आहेत. त्याचबरोबर या काळामध्ये तुमचे वर्षानुवर्ष अडकलेले एखादे काम यशस्वीरित्या मार्गी लागताना देखील दिसणार आहे. त्याचबरोबर या काळामध्ये तुम्हाला धनलाभ देखील होण्याचे धनलाभ होण्याची देखील संभावना बनत आहे. तसेच या काळामध्ये तुमचे उत्पन्नाचे स्रोत देखील वाढतील. तसेच या काळामध्ये संतान प्राप्तीची इच्छा ठेवणाऱ्यांना संतान प्राप्तीचे सुख देखील मिळू शकते. त्याचबरोबर या काळामध्ये बहीण भावामधील सगळे वाद मिटतील आणि बहीण भावामधील नाते अधिक मजबूत झालेले पाहायला मिळेल. तसेच कुटुंबामध्ये वातावरण आनंदाचे राहील. तर मित्रांनो, या होत्या त्या चार राशी ज्यांना रक्षाबंधनाच्या दिवशी मिळणार आहे भगवान महादेवांचा विशेष आशीर्वाद. त्यामुळे त्यांच्या जीवनातील सगळे दुःख संकटे मिटणार आहे, त्यांच्या जीवनात येणार आहे अपार आनंदच आनंद. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तसेच हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवरती पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.